संस्कृतीचं जतन करण्याचं काम शिवसेना महिला आघाडीच्या वतीनेच वारसा संस्कृतीच्या माध्यमातून केलं आहे. आमदार महेंद्र थोरवे. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना महिला आघाडी खोपोली शहरच्या वतीने वारसा संस्कृतीचा मंगलागौर स्पर्धेचे आयोजन खोपोलीतील महाराजा मंगल कार्यात करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात या कार्यक्रमाचे आयोजन केले असताना महिलांनीही या कार्यक्रमात भरभरून प्रतिसाद दिल्याचे पाहायला मिळत होते. संपूर्ण मंगल मंगल कार्यालय महिलांनी गजबजून गेले होते. या कार्यक्रमाला सिने अभिनेत्री अनपट आणि नृत्यांगना सोनाली पवार यांनी हजेरी लावल्याने कार्यक्रमाला अधिकच रंगत आली होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले कर्जत खालापूरचे आमदार तथा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले विचार मांडताना शिवसेना महिला आघाडी खोपोलीच्या वतीने आयोजित केलेल्या वारसा संस्कृतीचा मंगलागौर स्पर्धेमुळे खऱ्या अर्थाने संस्कृती जतन करण्याचे कार्य केले आहे. आज आलेल्या प्रत्येक महिला भगिनींचे कौतुक करतो की आपली संस्कृती जतन करण्यासाठी पुढे आल्या आहेत. आयोजकांनी असे कार्यक्रम भविष्यातही मोठ्या प्रमाणात करावेत अशी इच्छा व्यक्त यावेळी केली. तसेच लकी ड्रॉमध्ये विजयी झालेल्या महिलांना पैठणीचे वाटपही आमदार थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, हरीश काळे, राजू गायकवाड, संतोष मालकर, तात्या रिटे, अनिल मेंढे, दिनेश थोरवे, प्रशांत गोरे, खोपोली महिला आघाडी प्रमुख प्रिया जाधव, खालापूर महिला आघाडी प्रमुख रेश्मा आंग्रे, मेघा वाडकर, माधवी रिटे, जिमी सॅम्युअल, सोनिया रुपते यांसह मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
निर्धार महिलांना आधार ते दिला, निर्धार महिलांना आधार तो दिला, घे बाई घे लाभ तू घे.
हा भव्य दिव्य कार्यक्रम पाहून मी प्रचंड आनंदी झालेलो आहे. मी सगळ्या उपस्थित महिला भगिनींना एकदा सांगेन की खोपोली शहराच्या शिवसेनेच्या या रणरागिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या की या कार्यक्रमाचं आयोजन खोपोली शहरासाठी गेल्या वर्षी सुद्धा आपण केलेलं होतं आणि याही वर्षी पुन्हा एकदा वारसा संस्कृतीचा हा कार्यक्रमाचं आयोजन खोपोली शहराच्या वतीने आमची प्रियाताई जाधव शहर प्रमुख आणि संपूर्ण आमची शिवसेनेची महिला आघाडी, अर्धी नावं राहिली घ्यायची तर मग रागावतील माझ्यावरती, त्यामुळे संपूर्ण महिला आघाडी माझ्याबरोबर उपस्थित आहे. ज्या सगळ्या रणरागिणींनी या कार्यक्रमाचं भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती आणि अभिनेत्री म्हणून उपस्थित असणाऱ्या रश्मी अनपट आणि सोनालीताई पवार, आपण दोघी या ठिकाणी अभिनेत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर मी सगळ्या महिला भगिनींना या ठिकाणी सांगेन या ठिकाणी रश्मी अनपट या दोन्ही कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. साऱ्यांना माहिती आहे की एकदा श्रावण महिना सुरू झाला की आपल्याला पूर्वीची सगळ्यांना अशी उत्सुकता असायची की मंगळागौरीचा कार्यक्रम कधी सुरू होणार आणि हा मंगळागौरीचा कार्यक्रम गावोगावी अशा अतिशय चांगल्या पद्धतीने नृत्यकला त्या ठिकाणी सादर व्हायच्या आणि मग गावोगावी शहरी भागामध्ये सुद्धा मंगळागौरीचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात पूर्वी सुरू असायचे. परंतु मधल्या काळामध्ये संपूर्ण जगावर, देशावर, राज्यावर आपण पाहताय की पाश्चात्य संस्कृतीचं जाळं पसरलेलं आहे. टीव्ही सिरियलच्या माध्यमातून आपण अभिनेत्री या ठिकाणी उपस्थित आहात, परंतु आता संस्कृती लोप पावत चाललेली होती मधल्या काळामध्ये आणि हे भारतीय संस्कृतीचं महिलांचं असणारे कार्यक्रम मंगळागौर सुद्धा बऱ्याचशा प्रमाणात मधल्या काळामध्ये लोप पावत चाललेले होते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये टीव्हीचे असणारे कार्यक्रम चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे असे अनेक कार्यक्रम पाहण्यामध्ये आपण महिला भगिनी दंग होत्या. संध्याकाळी जर सासूने विचारलं अगं मला जेवण वाढते का, तर सून म्हणायची थांबा चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे, पहिला प्रोग्राम होऊ द्या मग तुम्हाला जेवण देते. म्हणजे ही परिस्थिती, हे पाश्चात्य संस्कृती जाळं जी मी जे काय म्हणत होतो त्याचं कारणच ते आहे की संस्कृतीची लोप पावत चाललेली होती. आणि म्हणून पुन्हा एकदा ही भारतीय संस्कृती ही पुन्हा एकदा जागरूक व्हावी, पुन्हा एकदा आपण साऱ्या जणी एकत्र याव्यात. त्या साऱ्या महिला भगिनी एकत्र येणार कशा, तर मग ह्या सगळा प्रश्न संपूर्ण व्यवस्थेला पडलेला असावा कदाचित. आणि म्हणूनच मधल्या काळामध्ये सुंदर असा एक चित्रपट आला आणि त्या चित्रपटाचं नाव काय होतं? बाई पण भारी देवा. बघा कसे कलाकार ह्या भूमीवर आजही जिवंत आहे की असा चित्रपट हा संपूर्ण समाजाला एक आदर्श ठरणारा हा चित्रपट होता. आपण साऱ्यांनी पाहिला असेल ना, बाई पण भारी देवा. या चित्रपटाच्या माध्यमातून थोड्या मागे व्हा महिला भगिनी, थोड्या मागे व्हा. मला साऱ्या चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल ना, या चित्रपटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोप पावलेली मंगळागौर हा कार्यक्रम पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळाला. हे मान्य करतो ना आपण?
या कार्यक्रमाच्या या चित्रपटाच्या माध्यमातून मंगळागौरी हा कार्यक्रम ही भारतीय संस्कृतीचा असणारा हा कार्यक्रम. श्रावण मास सुरू झाला का आपण मंगळागौरीचे कार्यक्रम सुरू व्हायचे. गावोगावी आम्ही पाहायचो, माझी आई सुद्धा त्यावेळेस आजी सुद्धा एकत्रपणे अशी भोर घेऊन नाचायला सुरुवात करायची. मंगळागौरीची एकदा लावण्या शेतीच्या कामं झाली पूर्वी की आपण मंगळागौरीचा कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यायचो आणि मग गणपतीचं वेड लागायचं, गो-, गौरी गणपती कधी येत आहेत, हे सण आपले पूर्वीचे जे होते ते सण खऱ्या अर्थाने मधल्या काळामध्ये लोप पावत चाललेले होते. आणि म्हणून भारी, बाई पण भारी देवा या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्ही त्या साऱ्या भगिनींनी पाहिलं की मंगळागौरीचा कार्यक्रमची स्पर्धा त्या जिंकल्या आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने महिला भगिनींवर होणारा अन्याय अत्याचार सुद्धा त्याचा सुद्धा तो विजय होता. आणि म्हणून या चित्रपटांच्या माध्यमातून संस्कृतीचं जतन होण्याचं काम हे सुरू झालं. म्हणून आपण कलाकारांना जोपासलं पाहिजे. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून आपण अभिनेत्री म्हणून ज्या दोघींना या ठिकाणी बोलवलेलं आहे, याही या स्पर्धेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्याला साऱ्यांना आपल्या संस्कृतीचं जतन या ठिकाणी करायचंय. आणि म्हणून गेल्या वर्षीपासून प्रियाताई तुम्ही साऱ्यांनी मंगळागौरीचा हा कार्यक्रम हे भारतीय संस्कृती मी आता सांग छानपैकी लिहिलेला आहे की वारसा संस्कृतीचा नृत्य स्पर्धा. बऱ्याचशा ग्रुपनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे, बऱ्याचशे ग्रुप या ठिकाणी एकत्रपणे आलेले आहेत. आपण आपली असणारी कला या ठिकाणी प्रदर्शित करत असता आपण किती आपण फिट आहात, आपल्याला या ठिकाणी आपण या कलेच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी दाखवून देता की आपण सुद्धा विरंगुळा या ठिकाणी एकत्रपणे येऊन करू शकतो. आणि हेच आपल्या मूल संस्कृतीचं जतन आहे. आणि हे जतन आपल्याला महिला भगिनींच्या माध्यमातून एकत्रपणे येऊन मंगळागौरीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं असतं. आणि म्हणून आपण खोपोली शहरामध्ये मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. गेल्या वर्षी होत आहे, या वर्षी होत आहे. आपण आपली खोपोली शहरातील असणारे सगळ्या माझ्या महिला भगिनी असतील, आजूबाजूच्या ख-, खालापूर शहरातील ग्रामीणमध्ये असतील आणि संपूर्ण पंचक्रोशीतून येणाऱ्या सगळ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण साऱ्या जणी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि आपल्या माध्यमातून हा सुंदर असं कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन आपल्या साऱ्यांसाठी करण्यात आलेलं आहे. आपल्याला साऱ्यांना कल्पना आहे की आज राज्य ज्या पद्धतीने राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टिकोनातून सरकारने जे पाऊल उचललेले आहे, अनेक योजना आपल्या सरकारने राबवलेल्या आहेत आणि या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं, महिला सक्षम व्हाव्यात, महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने सरकारने पाऊल उचललेलं आहे. आणि म्हणून आपण साऱ्याजणी पाहताय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणलेली आहे. आपण बऱ्याचशा महिला भगिनींनी मुख्यमंत्री लाडकी योजनेचे फॉर्म आपण त्या ठिकाणी भरले, आपल्याला पैसेही त्या ठिकाणी आले असतील ना, आलेत की नाही? हात वरती करा, कोणाकोणाला पैसे मिळालेत?
यस, हे आपल्या सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या महिला भगिनींना महिला सक्षमीकरण व्हावं, महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टिकोनाने सरकारने उचललेलं हे पाऊल आहे. आणि म्हणून अनेक योजना आहेत, लाडकी बहीण असेल, सुकन्या योजना असेल, बचत गटाच्या योजना आपण घेतलेल्या आहेत, सी आर पी महिला भगिनींसाठी आहेत, आशा वर्कर्स असतील, मोफत शिक्षण आपण मुलींसाठी त्या ठिकाणी देतोय. आणि अशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून अनेक योजना राबवण्याचं काम आपण या सरकारच्या माध्यमातून त्या करत आहोत. आणि म्हणून मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सरकार आपल्या बरोबर आहे. बचत गटाचे सुद्धा माध्यमातून आपण पाहताय की पूर्वी बचत गटाला फिरताय पंधरा हजार रुपयाचं अनुदान मिळत होतं, आता ते आपण तीस हजार रुपयाचं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा अनेक योजना महिला सक्षमीकरणासाठी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा आपण साऱ्या भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन गेल्या वर्षीपासून सुरू झालेलं आहे. सगळ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने खोपोली शहरातून आपण या ठिकाणी येत असता, हा उत्सव मोठ्या आनंदात त्या ठिकाणी साजरा करत असता आपल्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम आपण साऱ्या जणी त्या ठिकाणी एकत्रपणे करता. मी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून तुम्हाला सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.